सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात पश्चिम भाग जोर खोऱ्यातील कृष्णा नदीवर बलकवडी हे धरण बांधण्यात आले असून एकूण पाणीसाठा चार टीएमसी इतका आहे. धरणाच्या फुगवट्यामुळे या भागातील गावांना मूळ जागेपासून विस्थापित व्हावे लागले होते. गेल्या वर्षी महाराष्ट्रात पुरेसा पाऊस न झाल्यामुळे बलकवडी धरणातील पाणीसाठा सध्या घटला आहे. त्यामुळे धरणातील पुरातन अवशेष उघडी पडले आहेत. बलकवडी धरणात तब्बल चोवीस वर्षांनी शिवकालीन दोन मंदिरे पाहण्यासाठी खुली झाली आहेत. त्यातील पहिले म्हणजे गोळेश्वर येथील श्री धुरेश्वर मंदिर आणि दुसरे गोळेवाडी येथील गोकर्णेश्वर मंदिर. यंदा धरणात मृत पाणीसाठा शिल्लक असल्याने धरण पूर्णतः कोरडे पडलं आहे. यामुळे दोन्ही मंदिरे दिसत आहेत. मंदिराची निर्मिती शिवकाळात झाल्या असल्याचा अंदाज देखील व्यक्त केला जात आहे. गेले चोवीस वर्ष पाण्याखाली असलेली मंदिरं पाहण्यासाठी आता मोठ्या प्रमाणावर वाई पंचक्रोशीतील भक्तगण आणि त्याचबरोबर पर्यटक गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या पुरातन मंदिरांबाबत अधिकची माहिती घेणार आहोत इतिहास अभ्यासक यांच्याकडून.
चोवीस वर्षानंतर पहिल्यांदाच धोम बलकवडी धरणाची पाणी पातळी कमी झालेली. आत्ताच वेदगंगा आणि कृष्णा ह्या दोन्ही नद्यांच्या संगमावर पहिलं धुरेश्वर मंदिर आहे. त्याचं कृष्ण महात्म्यामध्ये दुर्जटलिंग असा उल्लेख आहे. त्यानंतर थोडंसं पुढं पुढे आल्यावर गोळेवाडी गावामध्ये गो गोकर्णेश्वर मंदिर आहे. ते मंदिर साधारण तेराव्या शतकातील असण्याची शक्यता आहे, कारण कारण आतील प्राचीन मूर्त्या, विष्णूची मूर्ती आणि गणपतीची मूर्ती, गणपतीची मूर्तीची शैली साधारण कर्नाटक शैली आणि विष्णूची मूर्तीमध्ये पद्म, चक्र, गदा आणि शंख असे चार अस्त्र आहेत आणि खाली त्यामध्ये तुम्हाला मूर्तीच्या गरुड आणि चामरधारिणी दिसते. ह्या मंदिर साधारण शिवकाळामध्ये रिकन्स्ट्रक्ट पुन्हा केलेलं आहे. त्यानंतर त्या मंदिराच्या खाली एक साल दिसून येतं आपल्याला, जे आत्ता धरण बांधायच्या आधी नुसतंच रिज रिकन्स्ट्रक्ट केलेलं, ते म्हणजे एकोणीसशे त्र्याहत्तर. हे साधारण मला वाटतं एक चोवीस ते पंचवीस वर्षानंतर हे मंदिर पाहायला मिळाले. हे मंदिर चोवीस वर्षानंतर उघडल्यानंतरही अजून सुस्थितीत आहे. हे चोवीस वर्षानंतर जसं पाण्याचा फुगवटा कमी झाला तसं हे मंदिर पाण्यातून बाहेर आलेलं आहे. तिथे जे म्हणजे आत्ता जिथं मंदिर आहे तिथं गोळेवाडी आणि गोळेगाव हे अशा दोन गाव होती. ते कालांतराने वर वसली, परंतु फुगवट्या खाली जे धरणात मंदिरं गेली ती तशीच राहिलीत. आणि त्यानंतर आत्ता एवढं पाणी चोवीस वर्षानंतरही जाऊन त्या मंदिराचा ढाचा हाय असा आहे.
न्यूज एटीन लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.